पंढरपूरच्या आयुर्वेदाचार्यांनी लढवली अनोखी शक्कल, लाखोच्या SUV गाडीला शेणाचं लेपन. आयुर्वेदाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या गायीच्या शेणाचे लेपन SUV गाडीला केले. गाडीतील तापमान नियंत्रित राहावे, शेण व गोमूत्राचे फायदे सर्वांना समजावे यासाठी सुमारे 15 लाख रुपयांची चकचकीत कारला चक्क शेणाचं लेपन करण्यात आलं आहे, अशी माहिती आयुर्वेदाचार्य रामहरी कदम यांनी दिली. गोमूत्र आणि शेणाचे फायदे लोकांच्या लक्षात यावे यासाठी हा प्रयोग केल्याचं पंढरपूर येथील आयुर्वेदाचार्य रामहरी कदम यांनी सांगितलं. उन्हाचा पारा 40 अंशावर आला आहे, मात्र या उन्हातही दिवसभर गाडी उभी करूनही साधारण 20 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहिले आहे. गाडीचे तापमान सुमारे 50% कमी होते. शेणामुळे शेतीची पिके देखील चांगली येत असून या देशी गायीचे महत्त्व नागरिकांना समजण्यासाठी पंढरपूरचे आयुर्वेदाचार्य रामहरी कदम यांनी 15 लाखाच्या कारला देशीचं गाईचं शेण आणि गोमूत्राचा लेप दिला आहे. यासह त्यांनी स्वतःच्या घराच्या भिंतीला देखील शेणाचा लेप दिला आहे. हा लेप दिल्यामुळे गाडी उन्हामध्ये गरम होत नसून तापमान 50% कमी होतं. गाडी खराब होत नसल्यामुळे गाडी पुसण्यासही वेळ वाचतो. त्याचबरोबर गाडी दिसायला आकर्षक दिसत असल्यामुळे गाडी बघण्यासाठी गर्दी होत आहे. 2 महिन्यापूर्वी त्यांचं लग्न होतं. सिमेंटच्या भिंती असलेल्या घरालाही सारवलं गेलं आहे. SUV कारला संपूर्ण लिपल्याने उष्णता कमी झाली. 50 किलो शेण, 25 लिटर गोमूत्राचा वापर यासाठी करण्यात आला आहे. सलग 18 तास काम करून स्वतः शेणाचा लेप गाडीला दिला. घराच्या सिमेंटच्या भिंती शेणाने सारवल्याने नैसर्गिक लुक, घराचं तापमान नियंत्रित राहावं, याशिवाय ऑक्सिजनची पातळी वाढावी, समाजात गोमूत्र आणि गोबरचे फायदे समजावेत यासाठी सिमेंटच्या घराच्या भिंतीही शेणाने सारवल्या आहेत. त्यामुळे घराला नैसर्गिक लुक आल्याचं आयुर्वेदाचार्य कदम म्हणाले. पंढरपूरच्या या आयुर्वेदिक डॉक्टरांनी हा जुगाड केला आहे. सध्या पारा 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचला आहे. डॉक्टरांनी आपल्या 15 लाखाच्या लक्झरी कारला गाईचं शेण आणि गोमूत्राचा लेप दिला आहे. त्यामुळे कारचं तापमान निम्म्याहून कमी झालं आहे असे doctor सांगत आहेत. शेणातून ऑक्सिजन अधिक प्रमाणात मिळत आहे. देशी गाईचे शेण जाळल्यानंतर ऑक्सिजन बाहेर पडतो. त्याचबरोबर शेती उत्पन्नातही वाढ होते. देशी गाईच्या शेणाचं आयुर्वेदिक महत्त्व सांगण्याचा प्रयत्न यामुळे केला गेला आहे. कोट्यवधी रुपयाचे वाहन चालक ही माझी गाडी थांबवून बघतात असं ते आवर्जून सांगतात. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.